दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नांदगाव तालुक्यात मोठी राजकीय उलथापालथ झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी पंचायत समिती सदस्य डॉक्टर YP Jadhav यांच्या नेतृत्वाखाली गंगाधरी ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. हा पक्षप्रवेश आमदार सुहास अण्णा कांदे यांच्या उपस्थितीत देवास बंगला नांदगाव येथे संपन्न झाला. यावेळी आमदार कांदे यांनी नव्या सहकाऱ्यांचे मनपूर्वक स्वागत करत डॉक्टर YP Jadhav यांच्यासारखे सुशिक्षित आणि ज्येष्ठ नेते माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणार हे माझ्यासाठी भाग्याचं आहे आणि पक्षात येणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा सन्मान केला जाईल आणि निर्णय प्रक्रियेत सहभागी करून घेतले जाईल असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले.
प्रथम मी आदरणीय डॉक्टर साहेबांचं, ते YP शब्द योग्य नाही वाटत मला, आदरणीय डॉक्टर साहेबांचं मी तसं आभार मानतो. डॉक्टर सारख्या एक कुशल राजकीय माणसाने, ज्याचं उभं आयुष्य समाजकारणामध्ये राजकारणामध्ये गेलं, प्रॅक्टिस करत असताना अनेक चांगले वाईट अनुभव आले आणि ह्या तालुक्याचं, ह्या शहराचं राजकारण, माळी समाजाचं नेतृत्व हे नेहमी आपण डॉक्टरांकडे बघत गेलो. आणि डॉक्टरसारखे माणूस जर माझ्याबरोबर काम करायला तयार असेल, माझ्या खांद्याला खांदा लावून भावासारखं जर काम करायला तयार असेल, तर मी नेहमीच डॉक्टर साहेबांचं मी स्वागत करेल, पक्षातही स्वागत करेल आणि माझ्याबरोबर खांद्याला खांदा लावून ह्या गटाचं, या गावाचा विकास, या गटाचा विकास, या गणाचा विकास करायचा डॉक्टर साहेबांच्या जर मला काही सूचना असेल तर मी नक्कीच त्याचं पालन करेल असे या ठिकाणी मी आश्वासित करतो. आणि मी समजू शकतो की डॉक्टर साहेब असेल, अन्य तुम्ही सर्व असेल, आपल्याला भुजबळांबरोबर का जावं लागलं, का काम करावं लागलं याची नक्कीच मला जाणीव आहे. त्याच्यामुळे मी त्या विषयावर इतिहासात मी कधीच बोलणार नाही, इतिहासात मी कधी जाणार नाही. उलट आपल्यासारखे चांगले लोक माझ्याबरोबर काम करायला तयार झाले याचं मी उलटं भाग्य समजेल का मी भाग्यवान आहे. समाजामध्ये समाजाचं नेतृत्व करणारे, पंचायत समितीचं सभापतीपद, उपसभापतीपद मिळवणारे, भूषवणारे शब्द वापरू आपण, समाजात काम करणारे, या शहरामध्ये स्वतः स्वतःचं अस्तित्व तयार करणारे, त्याच्यानंतर या ग्रामीण भागात स्वतःचं अस्तित्व तयार करणारे असे डॉक्टर आणि डॉक्टरांवर प्रेम करणारे आमचे ज्येष्ठ नागरिक दादा, सर्व मंडळी, दत्तूभाऊ असेल, दत्तूभाऊ बी थोडासा काय आता होत राहतं, जाऊ दे काय एवढं.
आमदार सुहास कांदे यांच्याशी आमचे संबंध पूर्वीपासूनच चांगले होते. आता गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आम्ही एकत्र येत आहोत आणि नांदगाव तालुक्याच्या विकासासाठी सहकार्य करणार आहोत, असे डॉक्टर YP Jadhav यांनी यावेळी सांगितले. आपल्या विकास यात्रेत सहभागी करून घ्यावे अशी भावना यावेळी माजी सरपंच सचिन जेजूरकर यांनी व्यक्त केली. Doctor YP Jadhav, Vasantrao Sonawane, Govind Nana Jadhav, Balubhau Bhagwat, Balkrishna Khaire, Nandubhau Sonawane, Gangadhar Jadhav, Ramesh Gangurde, sarpanch Durga Jadhav, Sachin Jejurkar, Vishwajit Jadhav, Gokul Jejurkar, Tarachand Jadhav, Rikesh Jadhav, Dattu Somase, Sanjay Kamotkar, Yogiraj Jadhav, Sandeep Khairnar, Kalu Jejurkar, Kishor Sonawane आणि कार्यकर्ते यांनी यावेळी प्रवेश केला. विजय धामणे, दक्ष न्यूज, नांदगाव.